नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. उद्या बदलापूर शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे आणि या लोकार्पण सोहळ्याला प्रमुख उपस्थिती असणारे म्हणजे भोसले घराण्यांचे वंशज, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज श्रीमंत मालोजीराजे भोसले यांची त्यांची प्रमुख उपस्थिती या लोकार्पण सोहळ्याला असणार आहे. आपण बदलापूर शहरात बदलापूर पश्चिम बस डेपो परिसरात बघू शकतो, या ठिकाणी जय्यत तयारी या स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्याची या ठिकाणी सुरू आहे. आणि विशेष म्हणजे स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून स्वखर्चाने हे स्मारक या ठिकाणी बनवण्यात येत आहे. त्याचं सुशोभीकरण या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून, नागरिकांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. आपल्यासोबत उद्याच्या कार्यक्रमाचे आयोजक चव्हाणजी आणि जगताप सर असणार आहेत. अधिक माहिती आपण उद्याच्या कार्यक्रमाची त्यांच्याकडून घेणार आहोत. सर, काय सांगाल उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा काय असणार आहे?
सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. तुमचे आभार मानतो की उद्याच्या शिवरात्रीचे उद्या जो आपला राज्याभिषेक सोहळा आहे, तुमच्यामार्फत बदलापूरपर्यंत उद्या पोचायचं मला वाटतं सहकार्य आणि हे माध्यम होईल. आणि तुमच्या माध्यमातून सर्वप्रथम मी सर्व बदलापूरवासी शिवप्रेमी यांना विनंती करतो आहे की उद्या राज्याभिषेकाच्या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहावं. सकाळी 8 वाजल्यापासून कार्यक्रम सुरू होणार आहे. सर्वप्रथम आपली गणेश पूजा होईल, त्यानंतर वास्तुपूजा होईल आणि इतर जे आपले विधिवत धार्मिक कार्यक्रम आहेत ते चालतील दुपारपर्यंत. दुपारच्या नंतर 5च्या नंतर आपला विधिवत महाराजांचा राज्याभिषेक सोहळा होईल 21 ब्राह्मणांच्या हस्ते. जे महाराजांचे गागाभट, ज्यांनी महाराजांचा राज्याभिषेक केला होता त्याचेच वंशातले लोक आपल्याकडे आपण काही बोलवली आहेत. राज्याभिषेक सोहळा महाराजांचा, जेणेकरून पूर्व जे आपण पूर्वी आपल्याला आपण इमॅजिन करत होतो की महाराजांचा राज्याभिषेक कसा असावा, त्या पद्धतीनं आम्ही 21 ब्राह्मणांच्या हस्ते राज्याभिषेक करण्याचा सोहळा आम्ही निश्चित केलेला आहे. तो कार्यक्रम 7 वाजेपर्यंत चालेल. 7 वाजता श्रीमंत राजे मालोजीराजे भोसले, अक्कलकोट संस्थान, तिसरे वंशज, त्यांच्या हातून आपण लोकार्पण सोहळा करणार आहे. आणि हा सोहळा करताना आपण खूप भव्य दिव्य करणार आहे. त्याच्यात काही लाईट शो आहेत, काही सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, जे नावाजलेले महाराष्ट्रामध्ये खूप नावाजलेले आहेत, जेणेकरून छत्रपती महाराजांचं ते आपल्या डोळ्यासमोर एक चित्र निर्माण करतात. आपण त्यांना कार्यक्रम आहेत, आता मी ती नावं सांगू शकत नाही, पण दुपारी 5 ते 10 वाजेपर्यंत भरगच्च कार्यक्रम आहेत. तुमच्या माध्यमातून परत मी बदलापूरवासियांना विनंती करत आहे की तुम्ही उद्या राज्याभिषेक सोहळा अनुभवण्यासाठी बदलापूर गांधीनगर अंबरनाथ रोडला इथं यावे आणि आपली शिवप्रती भक्ती इथं दाखवावी. परत आम्ही सगळं शिवस्मृती क्रीडा मंडळ, माझे बंधू राजेंद्र चव्हाण यांच्यामार्फत सर्वांना विनंती करत आहे की तुम्ही उद्याचा कार्यक्रमाला राज्याभिषेक सोहळा अनुभवा.
एकंदरीत शिवाजी महाराजांचे वंशज मालोजीराजे यांच्या हस्ते हे लोकार्पण सोहळा पार पाडणार आहे. चव्हाणजी आपल्यासोबत उपस्थित आहेत. तर काय अधिक माहिती आहे?
अधिक माहिती अशी देत आहे की ह्या सोहळ्याला मी सर्व बदलापूरकरांना एक जाहीर आमंत्रण द्यायची गरज नाही, कारण की शिवाजी महाराज सगळ्यांचे आराध्य आहेत. तर त्यांनी सगळ्यांनी यावं, कारण का रायगडावरती तर सगळ्यांना जाणं शक्य होत नाही, पण तो सोहळा ह्याची देही याची डोळा बघण्याचा आपल्याला एक सुवर्ण संधी आणि एक योग आलेला आहे. तर आपलं सर्व हातातले काम आटपून आणि एक दिवस तरी आपण द्यावा ही विनंती आणि सर्व बदलापूरकरांना जाहीर विनंती करतो की सकाळपासून सुरुवात होणाऱ्या कार्यक्रमाला संध्याकाळी 7 वाजता श्री मालोजी राजे यांची, श्रीमंत मालोजीराजे भोसले यांची उपस्थिती लाभणार आहे आणि त्याच्यानंतर तो लोकार्पण सोहळा होणार आहे. त्याच्या आधी जे कार्य होणार आहेत ते राम सरांनी तर सांगितलं, राम जगताप साहेबांनी सांगितलेलंच आहे. आपल्याला जे राजे उद्घाटन आहे त्यांच्याविषयी दोन गोष्टी मी सांगतो की आपला भारत स्वतंत्र झाल्यानंतर सत्यमेव जयते हे जे ब्रीदवाक्य मिळालेलं आहे ते ह्या घराण्याची देण आहे भारताला. प्रत्येक राजघराण्याचं एक स्लोगन असतं, वाक्य असतं आणि अक्कलकोट संस्थानाचं जे सत्यमेव जयते हे आणि ही जी गादी आहे ती स्वतः छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांनी परकीय जे सखोल एक पठार भाग आहे सोलापूर साईड वगैरे बघितला तर, पण त्यामुळे त्या साईडने आक्रमण यायचे, म्हणजे आक्रमण थांबवण्यासाठी काहीतरी ठोस त्यांचं केलं पाहिजे म्हणून ती गादी स्थापन झाली आणि ती भोसले घराण्याची तिसरी गादी आहे. पहिली गादी सातारा, कोल्हापूर आणि ही तिसरी गादी जी आहे ती अक्कलकोटची आहे. आणि असे तेजस्वी जे महाराज आहेत ते आपल्या आणि ती शिवकार्याचा त्यांनी एक ध्यास घेतलेला आहे. ते स्वतः सोलो ट्रिप करतात प्रत्येक गडाची, किल्ल्यांची, हे आहेत आणि ते आता आपल्या उद्घाटना प्रसंगी येणार आहेत. तर मी सांगेन, सर्वांना एक आवाहन करेल की आपण ह्या प्रसंग विविध कार्यक्रम आहेत, सगळ्यांची सोय पण व्यवस्थित आहे, तर तुम्ही कृपया सगळ्यांनी बदलापूरकरांनी ह्याला, बदलापूरकरच नाही तर ज्यांच्यामध्ये हे मॅसेज गेले त्या सर्वांनी इथे हजर राहावं. कारण हा सर्व फक्त बदलापूरकरांचा नसून हा आपल्या ठाणेकरांचा, महाराष्ट्राचा कार्यक्रम आहे. त्यामुळे सर्व ज्यांना ज्यांना राज्यभिषेकाची अनुभूती घ्यायची आहे त्यांनी सर्वांनी उपस्थित राहावे आणि तुमच्या तर्फे जी आमचं महाराजां आम्ही लोकांपर्यंत पोहोचतो या तुमच्या सर्व न्यूज चॅनल्सवाले जे आत्तापर्यंत इथे येऊन गेले आणि त्यांचं ही दखल घेतली त्याबद्दल आम्ही तुमच्या सगळ्यांचे शिवस्मृती क्रीडा मंडळ गांधीनगर तर्फे आम्ही तुमचा आभार व्यक्त करतो.
धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. एकंदरीत आपण बघितलं तर अतिशय उत्साहाच्या वातावरणात या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं लोकार्पण उद्या पार पडणार आहे आणि त्याची तयारी सध्या या ठिकाणी स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. उद्याच्या कार्यक्रमात जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन देखील आयोजकांच्या माध्यमातून करण्यात आले. कॅमेरामन साहिल वळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.